किल्ले सिंदोळ्याच्या या राजमार्गाला मोकळा श्वास देण्याचा प्रयत्न हा आमचा होता, पण इथे असलेल्या चोरट्यांमुळे पूर्ण होईल असं वाटत नाही का? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस. ज्या गडाचे काम गेले काही महिन्यांपासून चालू आहे, ते काम पूर्ण करण्यासाठी आज मी परत एकदा आलोय किल्ले सिंदोळ्यावर. या जवळ येत असलेल्या पावसामुळे आमची मोहीम पूर्ण होईल का नाही ही शंका तर मनात होतीच, पण गडावरती आल्यावर इथे लपवलेली खोरी फावडी चोरीला जातील असं वाटलं नव्हतं. अर्धा तास शोधत असलेल्या या खोरी फावड्यांना आम्ही शेवटी चोरीला गेले बोलून जेवढे काम आम्हाला शक्य होईल तेवढे काम पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला. ही फक्त एक व्हिडिओ नाही, ही 10 मोहिमा करून राहिलेल्या राजमार्गाला मोकळा श्वास देण्यासाठी केलेला हा आमचा प्रयत्न होता. तो आज या कारणामुळे राहिला. जो जुन्नर तालुक्यातील सगळ्यात अवघड किल्ला मानला जातो, त्या गडावर गेल्यावर परत माघार घेणे हे शक्य नसल्या कारणाने आम्ही असेल त्या वस्तूने या मातीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. गडावर हे काम करण्यासाठी आता फक्त काही दिवसच बाकी आहे, कारण नंतर पावसाळ्यात हेच काम करणे धोकादायक असते. म्हणजे आता जास्तीत जास्त दोनच मोहिमा. या मोहिमेचे काम पूर्ण करण्यासाठी येणारा प्रत्येक मावळा स्वखर्चातून येतो. आता या गडाला आर्थिक मदतीची गरज आहे आणि ही कशी पूर्ण होईल याचं उत्तर आमच्या कोणाकडेच नाही.